Good morning friends, तुम यूट्यूब चॅनलमध्ये
मध्ये
क्रिश्वर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्टॉप कर स्टॉप कर स्वागत आहे.
Oh no!
Hello friends, good morning. तुमच्या क्रिशा क्रिशावर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज काय आहे? मम्माचा बर्थडे. चला आपण तिला गिफ्ट देऊन या. गिफ्ट चला चला चालूया. मम्मा कुठे? तिचं अजून आवडलं नाही का? आमचा ब्लॉग पण बोलून झाला. मम्मा आम्ही आणि आम्ही ना गिफ्ट आणलंय आणि मला मला मी दाखवणार नाहीये, नंतर तर दाखवणार आहे. आल्या म्हणजे गेल्या वाटत लाटलं पडी आपण ना जाणार नाही तेव्हा दाखवणार. आणि तीर्थू पण येणार आहे तिथं आमची गोड गोड. आणि तेव्हा आहे ना मम्माला दाखवूया. आणि गिफ्ट आहे ते किती छान आहे. याच्यात तिला खोकडे येते, मला पण येतो. याच्यात काय आहे सांगू का? अच्छी मम्मासाठी एवढं छान आहे ना, मम्माला आवडतं. हा मम्माला गिफ्ट नंतर.
A few hours later.
हाय, आज काय आहे?
हाय, मम्माचा बर्थडे.
मम्माचा बर्थडे. मम्मासाठी काय केलंय तुम्ही?
गिफ्ट.
ओके, मम्मा मला बोलवा.
हा मम्मा, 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 इथे ये.
बरं बरं चालेल. काय ग?
तुला गिफ्ट आहे, गिफ्ट आहे,
हा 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 हा, करते मी परत कॉल हा तुम्हाला.
काय मम्मासाठी?
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे.
काय?
डोळे बंद कर,
काय डोळे बंद करू?
डोळे, हा,
बाकी
डोळे बंद कर, हात दाखव ना,
हात दाखवू आता मोबाईल ठेवते ना.
घे,
अरे वा,
मम बाबीकडनं आणि पिल्लूंकडून तुम्हाला गिफ्ट आहे.
अय्या, thank you so much, thank you.
उचक.
पण याच्यामध्ये काय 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 ह्याच्यामध्ये खोलू का?
खोलून तर बघ, खोलून तर बघ ना.
ओ my God, Oh my God, thank you.
हम्म हम्म
Thank you. Beautiful watch. Thank you.
हम्म बर.
आवडलं का?
हो, खूप. मम्माला खूप वॉचेस आवडतात वेगवेगळ्या प्रकारचे.
हम्म, एकच मिनिट.
हे पण असं आहे माझ्याकडे एक. येस, आणि आता हे आहे, हे पण भाभीनीच दिले हा बाबू मला.
हा
आणि हे पण आता तर हे नवीन घालू.
हा हा.
बापरे, त्याचं हे करायला लागेल. Thank you,
मम्माला विश करा.
Happy birthday.
thank you so much, thank you, thank you. आणि गिफ्ट पण खूप छान आहे भाभी, thank you so much.
Cup
Photo काढला आमच्या तिघींचा. हा.
Day to you.
Happy birthday mumma.
Happy birthday to you.
थांब ते.
करू का बंद?
हा.
अरे डुग जागा झालं, छे. केक कापायचं. कसं आहे? डुग माझ्या.
मम्मा.
बघ ना ते खातील पापड.
टमाटा.